तर बघा, फायनली आज पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आत्ताच काही सेकंदापूर्वी अनुदान जे आहे तर ते वितरित सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र शासनाद्वारे. याआधी देखील आपण सांगितलेलं होतं आणि काल आणि परवा देखील थोड्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा करण्यात आलेलं होतं आणि आता सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. आता आपण तालुका निहाय यादी बघूया. ज्या ज्या तालुक्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की आज आमच्या लाभार्थ्यांना पैसे जमा करण्यात आलेले आहे. 2 ते 3 मिनिटापूर्वीची ही माहिती आहे. व्हिडिओ रेकॉर्ड होतोय तेव्हा 2 ते 3 मिनिट झालेले आहे. आणि आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला मी पहिला लाभार्थी, आजच्या दिवसाचा जो पहिला लाभार्थी आहे तर त्याच्या खात्यामध्ये जे पैसे जमा झालेले आहेत तर त्याचं देखील मेसेज आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला पाठवलेला आहे. त्यामुळे तुम्ही तिथं जॉईन अद्याप केलं नसेल तर जॉईन करून घ्या. तर बघा, आता आपण तालुका निहाय बघूया की कोणत्या तालुक्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. ज्यामध्ये पहिला तालुका आहे यवतमाळ विभागातील राळेगाव तालुका. या विभागाने आपल्याला माहिती दिलेली आहे की आमच्या खात्यामध्ये म्हणजे आमच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान आज 11 वाजता जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. 11 वाजता नाही, 10 वाजून काही मिनिटांनी जमा करण्यात आलेलं आहे. मी रँडमली तुम्हाला वेळ सांगतोय 11 वाजता म्हणून. तर बघा, त्यानंतर पुढील जो तालुका आहे वणी तालुका. वणी तालुक्यामध्ये देखील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे आहे तर ते अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. राळेगाव जो तालुका आहे त्याच्यामध्ये मी सांगितलं तर त्यांना बघा 10 वाजून 29 मिनिटांनी अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. वणीला देखील 10:29:30 याच वेळेस अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. आता मी एक्झॅक्टली प्रत्येकाचा टाईम सांगणार नाही, परंतु वेळ न गमावता तुम्हाला तालुक्यांची माहिती सांगतोय. केळापूर तालुक्यात अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. महागाव तालुक्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. मारेगाव तालुक्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. राळेगाव मी सांगितलेलं आहे. उमरखेड या तालुक्यामध्ये जमा करण्यात आलेलं आहे. वणी या देखील तालुक्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. यवतमाळ विभागातील इतर तालुक्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकलेली नाही आहे. त्यानंतर कर्जत तालुक्यामध्ये अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. मालेगाव तालुक्यामध्ये अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. माळशिरस या तालुक्यामध्ये अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. मानोरा या तालुक्यामध्ये अनुदान जमा करण्यात आलं आहे. रिसोड या तालुक्यामध्ये, वाशिम या देखील तालुक्यामध्ये आता अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. आपण वेळ न गमावता पटापट तालुक्यांची यादी बघूया, कारण बराच वेळ होतोय. जर तुम्हाला अनुदान आलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण अशीच अधिकृत माहिती जी आहे तर ती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. माझ्याकडे तालुक्यांची यादी किती वाजता जमा झाली हे देखील आहे, परंतु जर प्रत्येकाचा टाईम बघितला तर थोडा वेळ लागेल आणि व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे आपण टाईम न सांगता पटापट तालुक्यांचीच यादी बघूया.
आर्वी तालुका आहे वर्धा विभागातील, याला देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. आष्टी तालुक्याला देखील जमा करण्यात आलेलं आहे. देवली या देखील तालुक्याला, आता हिंगणघाट या देखील तालुक्याला अनुदान जे आहे तर ते आत्ताच काही वेळापूर्वी जमा करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे कारंजा जो तालुका आहे तर त्याला जवळजवळ 12 वाजेपर्यंत अनुदान जमा होईल अशी माहिती मिळत आहे, कारण त्यांनी अद्याप अनुदान जे आहे तर ते त्यांच्या तालुक्यामध्ये अद्याप आलेलं नाही, 12 वाजेपर्यंत येईल अशी माहिती मिळालेली आहे. सेलू तालुका आहे, सेलू जो तालुका आहे तर त्याला देखील अनुदान जे आहे तर ते आता जमा करण्यात आलेलं आहे. तर वर्धा विभागातील एवढ्या तालुक्यांचीच माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे अंबरनाथ. अंबरनाथ तालुक्यामध्ये देखील अनुदान आत्ताच जमा करण्यात आलेलं आहे. त्यानंतर भिवंडी तालुक्यामध्ये देखील अनुदान जे आहे तर ते आत्ताच जमा करण्यात आलेलं आहे. कल्याण या देखील तालुक्यामध्ये अनुदान जे आहे तर ते आत्ताच जमा करण्यात आलेलं आहे. तर यापैकी आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करून सांगा. जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत माहिती जी आहे तर ती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तुम्हाला जे स्क्रीनवरती मेसेज दिसतोय तो पहिल्या लाभार्थ्याचा मेसेज आहे, आजच्या ज्या लाभार्थ्याला अनुदान जे आहे तर ते मिळालेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील आपण पाहूया, ज्या तालुक्याला अनुदान जमा झालेलं आहे. कल्याण तालुका आहे, मुरबाड तालुक्याला देखील अनुदान जमा झालेलं आहे. शहापूर तालुक्याला अनुदान जमा झालेलं आहे. ठाणे पूर्व पश्चिम तसेच ठाणे ग्रामीण याला देखील अनुदान जमा झालेलं आहे. ठाणे ग्रामीण आणि ठाणे ईस्ट आणि वेस्ट या विभागाला देखील जमा झालेलं आहे. उल्हासनगरची अजून माहिती मिळालेली नाही, परंतु अनुदान कदाचित जमा झालेलं असू शकते, परंतु त्यांच्याकडून माहिती आलेली नाही. पुढील तालुका आहे त्याला देखील अनुदान जमा झालेलं आहे. अक्कलकोट तालुक्याला आत्ताच काही वेळापूर्वी पैसे जे आहेत तर ते आलेले आहे. बार्शी या देखील तालुक्याला अनुदान जमा झालेलं आहे. करमाळा तालुक्याची माहिती मिळालेली नाही, परंतु लवकरच माहिती उपलब्ध करून सांगण्याचा प्रयत्न करतो. पुढील जो तालुका आहे माढा तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. माळशिरस तालुक्याला देखील अनुदान जे आहे तर ते जमा झालेलं आहे. मंगलवेढा या देखील तालुक्याची माहिती अद्याप प्राप्त झालेली नाही, परंतु लवकरच माहिती मिळाली की आपण WhatsApp ग्रुपला ती माहिती पाठवूया. मोहोळ तालुक्याला अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. पंढरपूर या देखील तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. सांगोले या तालुक्याची माहिती आपल्यापर्यंत आलेली नाही आहे, परंतु अनुदान जमा करण्यात आलेलं आहे असं लाभार्थ्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यानंतर सोलापूर तालुक्याला देखील अनुदान जे आहे तर ते आता जमा करण्यात आलेलं आहे. सोलापूर साऊथ या देखील विभागामध्ये काही प्रमाणावरती बघा, काही प्रमाणावरतीच अनुदान जमा करण्यात आलेलं आहे सोलापूर साऊथमध्ये. आणि जो फक्त सोलापूर आहे, सोलापूर नॉर्थ, तर नॉर्थमध्ये अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. साऊथमध्ये थोड्या प्रमाणावरती जमा करण्यात आलेलं आहे. ठीक आहे.
तर बघा, यापैकी जर आपला तालुका आला असेल तर नक्की पटकन कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला कळेल की तुम्हाला अनुदान जे आहे तर ते मिळालेलं आहे. अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करा, कारण त्यांच्या तालुक्यामध्ये अनुदान आलं असेल तर त्यांना देखील आनंद होईल आणि जेव्हा आमच्या लाभार्थ्यांना पैसे मिळतात तेव्हा आम्हाला देखील आनंद होतो, कारण आम्ही तुम्हाला लवकरात लवकर पैसे कसे मिळेल किंवा तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल हा प्रयत्न करत असतो आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता अनुदान जे आहे तर तुम्हाला मिळालेलं आहे. देवगड या देखील तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. पुढील जो तालुका आहे कुडाळ या देखील तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. हे तालुके मला वाटतं सिंधुदुर्ग विभागातील कुडाळ या तालुक्याची माहिती मिळाली आहे, त्याला देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. सावंतवाडी आणि वैभववाडी या देखील तालुक्याला अनुदान जे आहे तर ते आता जमा करण्यात आलेलं आहे, अशी माहिती आपल्याला तालुका स्तरावरून तसेच लाभार्थ्यांकडून देखील प्राप्त झालेली आहे. वैभववाडी आणि सावंतवाडी. जर आपण या तालुक्यातून असाल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण आम्हाला कळेल की तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचलेली आहे. तसेच पुढील जो तालुका आहे त्याला देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. सिंधुदुर्ग विभागातील एवढ्याच तालुक्याची माहिती प्राप्त झाली, तिकडे काही आमचे प्रतिनिधी नाही आहेत आणि कधीकधी माहिती देखील थोडी उशिरा मिळते, कारण आत्ताच म्हणजे 10:30 वाजता लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा करण्यात आलेलं आहे आणि आपण व्हिडिओ देखील तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवत आहोत, तर त्यामुळे कुठली कुठली माहिती जी आहे तर ती मिळत नाही किंवा त्यांच्याकडून रिस्पॉन्स येत नाही, हरकत नाही. पुढील जो तालुका आहे कराड तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. खंडाळा या देखील तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलं आहे. खाटव या देखील तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. त्यानंतर कोपरगाव या देखील तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे, इथला आपला अहिल्यानगरमधला. त्यानंतर महाबळेश्वर या देखील तालुक्यांना अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. मन तालुका जो आहे त्याला देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. पाटण जो तालुका आहे, पाटण तालुका सातारा विभागातील, तर याची माहिती आपल्याला मिळालेली नाही, परंतु आपण माहिती उपलब्ध झाल्यानंतर व्हॉट्सॲपला पाठवूया. फुलतांबा या देखील तालुक्याला आता अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. सातारा पूर्वमध्ये काही प्रमाणात अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. वाई तालुक्याला देखील आता अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. तर अशा बऱ्याच तालुक्यांची यादी आहे जी आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु जर तुमच्यापैकी कोणी लाभार्थी असेल ज्यांनी अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशीच योग्य ती माहिती मिळवण्यासाठी सर्वात आधी, महत्त्वाचं म्हणजे सर्वात आधी आणि खरी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बऱ्याच लाभार्थ्यांकडून विचारलं जाईल की सर आम्हाला पैसे आलेले नाहीत, तुम्ही सांगत आहात की तालुक्यामध्ये अनुदान जमा करण्यात आलेलं आहे, परंतु जे आहे तर ते अनुदान तुमच्या खात्यावरती पाठवलं गेलं आहे. होऊ शकेल तुमच्या बँकेचा इश्यू असेल किंवा इतर कारणांमुळे तुम्हाला पैसे मिळालेले नाही असं होऊ शकेल, परंतु अनुदान जे आहे तर ते तुमच्या तालुक्यामध्ये मिळालेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. पटापट खाते चेक करा आणि लवकरात लवकर सांगा की तुम्हाला अनुदान मिळालं आहे की नाही. पुढील लिस्ट आपण पाहूया. आटपाडी तालुका आहे, त्यानंतर जत तालुका या देखील दोन तालुक्याला 10:30 वाजता 10:29 अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे.
काडेगाव याला देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. पुढील जो तालुका आहे खानापूर याला देखील अनुदान जे आहे तर ते आता जमा करण्यात आलेलं आहे. मिरज तसेच पलूस या देखील तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. शिरोला हा तालुका आहे, याची माहिती आपल्याला अद्याप प्राप्त झालेली नाही आहे. तासगावला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे व वावा की वाला असा तालुका आहे, त्याची माहिती मिळालेली नाही, परंतु लाभार्थ्यांकडून फोनच्याद्वारे सांगितलं गेलं की सर अनुदान जे आहे तर ते जमा झालेलं आहे. तर बघूया, कन्फर्म माहिती त्या तालुक्यातून मिळाली की आपण तुम्हाला व्हॉट्सॲपवर पाठवूया किंवा व्हिडिओला बनवूया. पुढील जो तालुका आहे चिपळूण या देखील तालुक्याला जमा करण्यात आलेला आहे. दापोली तालुक्याची माहिती मिळालेली नाही आहे. पुढील जो तालुका आहे गुहागर तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. खेड तालुक्याला देखील आत्ताच काही मिनिटापूर्वी म्हणजेच 10:50 अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. लांजा तालुक्याला देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. पुढील जो तालुका आहे काय नाव आहे याचं, करंजपूर, का नाव मला काजपूर तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. रत्नागिरी तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. संगमेश्वर या देखील तालुक्याला आता अनुदान जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे बऱ्याच तालुक्यांची यादी आहे, ती आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत माहिती जी आहे तर ती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि ही माहिती सर्वात आधी आपण पोहोचवत असतो. काही प्रमाणावरती 9 आणि 10 तारखेला अनुदान जमा करण्यात आलेलं होतं, परंतु आपण ती माहिती तुम्हाला लगेच पोहोचवली होती. आपण तालुक्यांनी जी माहिती दिली तीच तुमच्यापर्यंत पोहोचवली होती, परंतु बऱ्याच टेक्निकल इश्यूमुळे अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा झालेले नव्हते, परंतु आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पुढील तालुका आहे अलिबागमध्ये पैसे जमा करण्यात आलेला आहे. कर्जत या देखील तालुक्याला आता अनुदान मिळालेलं आहे. 10:57 ट्रान्झॅक्शन एका लाभार्थ्यांनी आपल्याला पाठवलेलं आहे. त्यानंतर खालापूर तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. महाड तालुक्याला देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे मुरुड या देखील तालुक्याला पैसे जमा करण्यात आलेले आहे. पनवेल या देखील तालुक्याला अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. इतर रायगड विभागातील जे तालुके आहेत तर त्यांची माहिती अद्याप आपल्याकडे प्राप्त झालेली नाही. तर अशा प्रकारे बऱ्याच लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. आपण या व्हिडिओचा पार्ट 2 करणार आहोत आणि त्यामध्ये उर्वरित तालुक्यांची माहिती जी आहे तर ती तुम्हाला सांगणार आहोत, त्यामुळे चिंता करू नका. बऱ्याच तालुक्यांची माहिती अद्याप प्राप्त व्हायची आहे, जशी माहिती प्राप्त झाली की व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. ठीक आहे, चला तर पुन्हा एकदा सांगू इच्छितो, जर कोणी चॅनलला Subscribe केलं नसेल तर पटापट Subscribe करून टाका, जेणेकरून आम्हाला जे आहे तर ते कळेल की तुम्ही आमच्याशी जोडलेले आहात. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.